काय रे, कसलो विचार करतो? काहीतरी चालला वाटता तुझ्या डोक्यात.
काय नाही रे, काय काय जुने गोष्टी आठवले.
शंभर टक्के पोरींचा विषय असतो. खयची गोष्ट एवढी घेऊन बसलं?
तुका तर आपल्या वर्गातला साक्षी माहिती आहे, ता आठवला रे.
हा, ता तुका आवडायचा ना?
आठवीत असताना वर्गात होता तो माझ्या. कधी बोलाक नाही रे ते का, पण खूप आठवणी असत त्याचे. रोज त्याची शाळेत जाताना वाट बघे. अजून पण त्याचं हसणं आठवतं.
मग?
मग काय, मग माका पप्पांनी मुंबईत पाठवलं नाही पुढच्या शिक्षणासाठी. फोन नाही, सोशल मीडिया नाही, काय नाही. आयुष्य नुसतं रेटारेटीत गेलं.
म्हणून तू आतापर्यंत कोकणातली पोरगी शोधतस.
होय, त्या बघ, साक्षी तर माका आता सापडायचा नाही, पण त्याच्यासारखा मनमोकळा स्वभाव असलेला, गावातली वाईब असलेला पोरग्या होया माका.
एवढाच ना. ह्या बघ.
या काय?
ह्या असा कोकण वधूवर ऍप आणि ह्या ॲप एकदम ट्रस्टेड असा आणि हय बऱ्याच जणांची लग्न झाली आहेत. ह्या ॲप म्हणजे कोकणी माणसांसाठी खास बनवलेली जुळणीची जागा असा. कोकणी मातीशी नाता जपणारी, आपल्या संस्कृतीक समजून घेणारी आणि खऱ्या अर्थान मना जुळणारी. आणि याच कंपनीचे कोकण वधूवर सोबत बाकी समाजाचे मॅट्रोमोनी ॲप सुद्धा असत. तर मंडळींनो, तुम्ही पण डाउनलोड करा कोकण वधूवर ॲप. ए, तुझ्या मोबाईल मध्ये घे, बस झाले.